तर सोमनाथचा मृत्यू झाला आहे आपल्याला उशिरा सांगितलं. Somnath Suryavanshi यांच्या आई वत्सलाबाई यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. राहुल गांधींच्या भेटीनंतर वत्सलाबाई सूर्यवंशी यांची ही प्रतिक्रिया समोर येते आहे. Somnath Suryavanshi यांचा मृत्यू झाला आहे आपल्याला उशिरा सांगितलं असल्याचं त्यांच्या आई म्हणतायत.
गांधी साहेब आले, विचारले कसं झालं हे घटना, तुम्हाला क- कधी माहिती झालं, तुम्हाला कधी माहिती दिले. मी म्हणलं साहेब माझा मुलगा तीन वर्ष झालं इथं कॉलेजला होते म्हणले, न्यायाचं शिक्षण घेत होते, कायद्याचं शिक्षणाला होते. मला हे पाच दे पण दहा ते पंधरा तारखेपर्यंत आम्हाला ह्याने कळवले नाहीत म्हणले. ह्याने माझ्या मुलाला ज्या टायमाला अटक केले त्या टायमाला त्यांनी कळवायचं, त्यांचं आधी हे होतं का, त्यांचं माहिती द्यायचं आम्हाला हे होतं, त्यांनी आम्हाला माहिती दिली नाही. मग आमच्या मुलाला त्यांनी माहिती दिली नाहीत म्हणलं, जो दहा ते पंधरा तारखेपर्यंत माझ्या मुलाला मारहाण करून माझ्या मुलाचा मर्डर केले.